पारंपरिक शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळ स्पर्धेत टाकळी हाजीचे विद्यार्थी चमकले. बातमी येत आहे पुणे उपजिल्हा प्रतिनिधी सुजित मैड यांच्याकडून. पारंपरिक शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळ स्पर्धेत मृत्युंजय फाईट क्लब टाकळी हाजी येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपल्या कलागुणांची चुणूक दाखवत पालक आणि उपस्थित मान्यवर प्रेक्षक यांची मने जिंकली. ही स्पर्धा जगप्रसिद्ध रांजण खळगे कुंड पर्यटन क्षेत्र निघोज टाकळी हाजी येथे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण केंद्रामार्फत भरवण्यात आली होती. यामध्ये असंख्य स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. माननीय बापूसाहेब गावडे विद्यालय टाकळी हाजी येथील विद्यार्थी सार्थक धोंडीभाऊ जाधव, सोहम दत्तात्रय गावडे यांनी अकरा ते बारा वय वर्षगटात प्रथम क्रमांक प्राप्त करत सुवर्ण पदक मिळवले. मुलींच्या पंधरा ते सतरा वर्ष मुलींच्या वयोगटामध्ये तनिषा शौकत मुजावर, मिजबा शौकत मुजावर यांनी प्रथम क्रमांक प्राप्त करत सुवर्णपदक प्राप्त केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडव आहोळ वस्ती येथील माहीन शौकत मुजावर हिने लहान गटात प्रथम क्रमांक प्राप्त करत सुवर्णपदक प्राप्त केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उचाळे वस्ती येथील तेजस प्रवीण पोकळे यांनी प्रथम क्रमांक प्राप्त करत सुवर्णपदक प्राप्त केले. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल शिरूरमध्ये शिकणारे विद्यार्थी प्रिन्सी प्रशांत चोरे वय वर्ष सहा मुलींच्या गटामध्ये प्रथम क्रमांक सुवर्णपदक मिळवले, तर मुलांचे वय वर्ष सहा मध्ये धैर्यशील प्रशांत चौरे यांनी दुसरा क्रमांक मिळवत सिल्वर पदक प्राप्त करत आपली चुणूक दाखवली. या विद्यार्थ्यांनी स्वसंरक्षण, कराटे, लाठीकाठी प्रशिक्षण पत्रकार शौकत मुजावर यांनी दिली. या सर्व विद्यार्थ्यांना द युवा ग्रामीण पत्रकार महाराष्ट्र अध्यक्ष अन्सार शेख, सचिव विवेकानंद फंड पुणे जिल्हा अध्यक्ष शकील मनियार, पत्रकार साहेबराव लोखंडे, अरुण कुमार मोटे, माजी आमदार पोपटराव गावडे, सुनीताताई गावडे, सरपंच अरुणाताई दामू, अण्णा घोडे, मृत्युंजय फाईट क्लबचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद फुलसुंदर, मृत्युंजय प्रतिष्ठान आणि हॉटेल विश्व पॅलेस उद्योग समूहाचे पैलवास तुकाराम उचाळे, प्राध्यापक आर बी गावडे, अजित गावडे सर, युवा उद्योजक प्रशांत चोरे, धोंडीभाऊ जाधव, प्रवीण पोकळे, बाळू चादर, शालेय शिक्षक ग्रामस्थ यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.